गेल्या काही वर्षांपासून इंटरनेटचा प्रसार वेगानं झाल्यानं स्मार्टफोन्सचा वापर वाढलाय. मोठ्यांबरोबर लहान मुलांना सुद्धा मोबाईल फोनच्या वापराची चटक लागली आहे. ही बाब लहान मुलांच्या आरोग्याच्या दृष्टीनं धोकादायक असल्याचं समोर आलंय. या सर्वांच्या पार्श्वभूमीवर ऑस्ट्रेलियानं एक मोठा निर्णय घेतलाय. बघूया. ऑस्ट्रेलियाच्या संसदेनं लहान मुलांच्या सोशल मीडियाच्या वापरावर बंदी घालणारं विधेयक मंजूर केलंय. या विधेयकानुसार एक्स, टिकटॉक, फेसबुक आणि इंस्टाग्राम सारखे प्लॅटफॉर्म मुलांना खाती उघडण्यापासून रोखू शकले नाहीत तर त्यांना 50 दशलक्ष डॉलर पर्यंत दंड ठोठावण्याची तरतूद करण्यात आली आहे. आता ऑस्ट्रेलियाप्रमाणेच भारतातही असं विधेयक कधी लागू होणार याची चर्चा होतीये. मुलांच्या हाती खेळण्याची जागा मोबाईल फोनने कोरोना काळापूर्वीच घेतली होती. मात्र कोरोना काळात ऑनलाईन शिक्षण घेत असताना मुलांच्या हाती मोबाईल आला. मोबाईलमधील सोशल मीडिया ॲपच्या मुलं आहारी गेली. मुलं तासन तास या रील्सच्या जाळ्यात अडकून पडली आहेत. आता ऑस्ट्रेलियाप्रमाणेच भारतातही असं विधेयक लागू करण्याची मागणी पालकांनी केली आहे.
बरोबर केलं ते, उलट बरं आहे ते. आणि सर्वांना ना ही शिकवण द्यावी, हीच माणसं सर्व पालकांनी पण पकडून ठेवावं की आणि लहान लहान मुलांना ना कुठलाही फेसबुकचा आणि वापर करता यावं नाही, यासाठी यांना बॅन केलेलं उलट चांगलं आहे.
प्रत्येकजण त्या इंटरनेटमध्येच असतो. आता त्याच्यामध्ये काही साईट्स अशा असतात की त्या आपण बघू पण शकत नाही. काही साईट्सवरती अश्लील पण येतात आणि मुलांच्या हातात मोबाईल गेल्यानंतर ते बघावं लागतं की मुलं नक्की काय करतात आहेत. पण आजकाल प्रायव्हसी त्यांना पण द्यावी लागते. आपण प्रत्येक वेळी 24 तास जाऊन बघू शकत नाही की ते काय करतात आहेत. आजकाल अभ्यासक्रम म्हणा किंवा शालेय शिक्षण म्हणा किंवा जागतिक ह्याच्यामध्ये जे पण काय करायचं असेल ते इंटरनेटशिवाय त्यांना बघू शकत नाही. पण ह्याच्यावरती कुठेतरी काही प्रमाणात चाप आला पाहिजे सरकारने, ही माझी भावना आहे.
सोशल मीडियावरील विखारी विचार पसरवण्यासाठी व्हॉट्सॲप, ट्विटर, फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूबचा मोठ्या प्रमाणावर वापर होत असतो. अनेकदा अल्पवयीन मुलं या विखारी प्रचाराचा बळी पडताना दिसतात.
तरीही सोशल मीडियामुळे मुलांचं मानसिक आरोग्य धोक्यात येऊ शकतं आणि त्याच्यामुळे काय होतं की सोशल मीडियाच्या सततच्या वापरामुळे आपलं भावनिक किंवा शिकण्याची प्रवृत्ती यावरही प्रभाव पडू शकतो. बऱ्याच वेळा सोशल मीडियामध्ये जास्त प्रमाणात गुंतलेली मुलं ही त्यांच्या भावना सांभाळू शकत नाहीत.
आपल्या देशात अद्याप समाज माध्यमांवरील वयोमर्यादेचं बंधन हा विषय कोणत्याही राज्यात, केंद्रात विचाराधीन नाहीये. तशी चर्चा नाहीये. ऑस्ट्रेलियातील विधेयकामुळे तशी चर्चा आता सुरू झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.
Zee 24 Taas.